नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बाईक गॅरेजवालामध्ये. आज आपण Bajaj Discover 100ccचे इंजिन कसे उघडायचे ते पाहणार आहोत. हा व्हिडिओ मेकॅनिक आणि बाईक प्रेमीसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. यानंतर आपण गाडीचे साईड पॅनल खोलून घेऊया. साईड पॅनल खोलल्यानंतर आपण गाडीची सीट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सीट खोलूया. यानंतर आपण टाकी काढूया. टाकी काढण्या अगोदर आपण टाकीचे कॉक बंद करून घेऊया. अशा प्रकारे कॉक बंद केल्यानंतर आपण टाकी बाजूला काढून घेऊया. पाहू शकताय, अशा प्रकारे आपण गाडीची टाकी काढली आहे. यानंतर आपण सायलेन्सर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सायलेन्सर नट खोलून घेऊया. आपण पाहू शकता, सायलेन्सर काढण्यासाठी आपल्याला हे सायलेन्सर नट खोलावे लागतील. यानंतर आपण मागील बाजूस असलेले सायलेन्सर नट खोलून घेऊया. अशा प्रकारे नट खोलून आपण सायलेन्सर बाजूला काढून घेऊया. यानंतर आपण कार्बोरेटर, एअर फिल्टर अशा प्रकारे काढून घेऊया. अशा प्रकारे कार्बोरेटर काढून झाल्यानंतर आपण गाडीची किक काढून घेऊया. अशा प्रकारे आपण किक खोलून घेऊया. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण किक खोलून घेऊया. यानंतर आपण किक खोलल्यानंतर आपण स्टार्टर मोटरची वायरिंग खोलून घेऊया. अशा प्रकारे स्टार्टरची वायरिंग खोलूया. यानंतर आपण गाडीचे इंजन ऑइल ड्रेन करूया. गाडीचे पूर्ण इंजन ऑइल आपण ड्रेन करूया. आपण पाहू शकता. यानंतर आपल्याला गाडीचा क्लच कव्हर खोलायचा आहे. क्लच कव्हर खोलण्यासाठी आपण क्लच कव्हरवरील सर्व नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण क्लच कव्हरचे नट खोलून घेऊया. क्लच प्लेट, प्रेशर प्लेट आणि स्प्रिंग आपण खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता, क्लच प्लेट खोलण्यासाठी आपल्याला असे नट खोलावे लागतील. अशा प्रकारे आपण क्लच प्लेट खोलून घेऊया. मग पाहू शकता व्हिडिओमध्ये, अशा प्रकारे आपण क्लच प्लेटचे नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व नट खोलून घेऊया. सर्व नट आपले खोलून खोलल्यानंतर आपण प्लेट बाजूला काढून घेऊया. सर्व नट स्प्रिंग आपण व्यवस्थित ठेवून देऊया. अशा प्रकारे आपण क्लच प्लेट खोलत आहोत. अशा प्रकारे आपण नट खोलून घेऊया. अशा प्रकारे नट खोलल्यानंतर आपण क्लच प्लेट, प्रेशर प्लेट सर्व बाहेर काढून घेऊया. यानंतर आपण गाडीचं सिलेंडर ब्लॉक खोलून घेऊया. सिलेंडर ब्लॉक खोलण्यासाठी सर्वप्रथम आपण गाडीचे कवर खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण टॉप कवर खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण हेडचे कवर खोलूया. त्यानंतर आपल्याला हेड ब्लॉक खोलण्यासाठी सर्वप्रथम आपण हे नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण हेड ब्लॉकचे नट खोलून घेऊया.
आपल्याला गाडीचे इंजिन डिसमेंटलसाठी आपल्याला पूर्ण इंजिन गाडीचे खोलायचे आहे. यासाठी आपण गाडीचे हेडब्लॉक खोलणार आहोत. यासाठी आपल्याला हेडब्लॉक खोलण्यासाठी गाडीचे आपण हेडब्लॉकचे नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण हेडब्लॉकचे नट खोलून घेत आहोत. अशा प्रकारे आपण हेडब्लॉकचे नट खोलून घेऊ. यानंतर आपण गाडीचा स्पार्क प्लग काढून घेऊया. आपण पाहू शकता, Discover 100cc गाडीचे आपण इंजिन डिसमेंटल करत आहोत. अशा प्रकारे आपण गाडीची टायमिंग चेन आता खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण टायमिंग चेन खोललेली आहे. यानंतर आपण हेडचे नट काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हेड ब्लॉक बाजूला काढूया. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण गाडीचे इंजिन डिसमेंटल करत आहोत. यानंतर आपण सर्व नट्स व डॉवेल पिन व्यवस्थित ठेवतो. यानंतर आपण ब्लॉक बाजूला काढलेला आहे. आपण पाहू शकता पिस्टनचे कंडिशन. अशा प्रकारे आपण सर्व गाडीचे यानंतर आपल्याला मॅग्नेट कवर खोलण्यासाठी सर्व आपण गिअर लिव्हर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण गिअर लिव्हर काढून घेऊया. आपण पाहू शकता, गिअर लिव्हर आपण काढून घेऊया. यानंतर स्पॉकेट कवर आपण खोलून घेऊया. अशा प्रकारे स्पॉकेट कवर आपण खोललेला आहे. यानंतर आपण मॅग्नेट कवर खोलण्यासाठी मॅग्नेट कवरवरील नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व मॅग्नेट कवरवरील नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व नट खोललेले आहेत. यानंतर आपण सर्व नट खोलून झाल्यानंतर अशा प्रकारे आपण सर्व नट काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट खोलून झाल्यानंतर आपण मॅग्नेट कवर खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण मॅग्नेट कवर खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण मॅग्नेट कवर काढून घेऊया. आपण पाहू शकता, मॅग्नेट कवरच्या आतील बाजूस मॅग्नेट. अशा प्रकारे आपण यानंतर आपण पुढील स्पॉकेट खोलून घेऊया. एलंकीच्या साहाय्याने आपण पुढील पॉकेट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला इंजन डिसमेंटल करण्यासाठी आपण सर्व पार्ट एक एक करून खोलून घेऊया. आपण पुढील स्पॉकेट आपण या प्रकारे खोललेलं आहे. यानंतर आपण स्टार्टर बेरिंग खोलून घेऊया. मॅग्नेटची बेरिंग खोलून घेऊया. अशा प्रकारे एलंकीच्या साहाय्याने आपण बेरिंगचे नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण बेरिंग खोललेलं आहे. यानंतर आपल्याला मॅग्नेट खोलायचे आहे. मॅग्नेट खोलण्यासाठी आपण अशा प्रकारे मॅग्नेट पुलरचा वापर करून मॅग्नेट खोलून घेऊया.
पाहू शकता, अशा प्रकारे आपण मॅग्नेट बाहेर काढूया. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण मॅग्नेट खोलून घेतलेले आहे. यानंतर आपल्याला मॅग्नेट कॉईल खोलायचे आहे. मॅग्नेट कॉईल बाहेर काढण्यासाठी आपण मॅग्नेट कॉईलचे नट खोलून घेऊया. यानंतर अशा प्रकारे आपण मॅग्नेट कॉईल बाहेर काढूया. नंतर इंजिन आतील बाजूस असलेले सर्व बोल्ट आपण खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व बोल्ट खोलून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व इंजिनचे नट खोलून घेतलेले आहे. यानंतर इंजिन फाउंडेशनचे नट आपण सर्व फाउंडेशन नट खोलून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व नट इंजिन खोलून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण इंजिनची चिसीचे फाउंडेशन नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण Discover 100cc पूर्ण इंजिन डिसमेंटल केलेलं आहे, खोललेले आहे. अशा प्रकारे आपण आता गाडीचे गिअरबॉक्स व क्रँकशाफ्ट बाहेर काढूया. अशा प्रकारे आपण गिअरबॉक्स व क्रँकशाफ्ट सावधपणे बाहेर काढूया. आपण पाहू शकता, आपण गाडीचे Discover 100चे इंजिन पूर्णपणे डिसमेंटल केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Bajaj Discover 100ccचे इंजिन पूर्णपणे उघडलेले आहे. यापुढील व्हिडिओमध्ये आपण हे इंजिन फिट कसे करायचे हे सांगणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.